तुम्हाला मी आवाज ऐकवते, हे बघा, खाऊन सुद्धा दाखवते. आवाज बघा किती कुरकुरीत आहे. दोन ते तीन तास हे असंच कुरकुरीत राहतं मैत्रिणींनो. मुलांच्या टिफिनला द्यायला अतिशय छान असा हा पदार्थ आहे. रोज रोज शिरा उपमा खाण्यापेक्षा असं काहीतरी द्या, पोटभरीचा नाश्ता मुलांना. आज आपण एक वाटी रवा आणि दोन उकडलेले बटाटे यापासून एक मस्त असा नाश्ता पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारी सामग्री अगदी मोजकीच आहे, तुम्ही बघू शकता. खूप कमी साहित्यात ही रेसिपी बनवून तयार होते. एक वाटी अगदी बारीक असा रवा घेतलेला आहे. जर तुमच्या जो बारीक रवा नसला तर त्याला तो जो कोणता रवा असेल त्याला तुम्ही मिक्सरमधून फिरवून घेतला तरीसुद्धा चालू शकतो. दोन बटाटे उकडून थंड करून घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर, एक हिरवी मिरची, एक लाल मिरची, दोन्ही एक एकच पाहिजे. जर लाल मिरची तुमच्याजवळ नसली आणि चिली फ्लेक्स असला तर एकदम बेस्ट. माझ्याजवळ नाही आहे म्हणून मी लाल मिरची घेतलेली आहे. आणि अगदी मोजके साहित्य बघा, एक चमचा तीळ, राई जिरं, चाट मसाला, चवीनुसार मीठ आणि गरम मसाला, एक चमचा तेल आणि पाणी लागणार आहे आपल्याला दीड वाटी. असं आपण सर्व साहित्य कापून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. अगदी एक चमचाभर तेल टाकून घेत आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की सुरुवातीला राई जिरं चांगलं तडतडून घ्यायचं. त्यावर लगेचच पांढरे तीळ टाकून घ्यायचे, हिरवी मिरची आणि चिली फ्लेक्स जो आपण तयार केलेला आहे तो. सावकाश करा मैत्रिणींनो, तडतड उडतं. आणि लगेच
एरवी आपण शिरा करतो तेव्हा एक वाटी रवा आणि दोन वाटी पाणी वापरतो ना, पण या रेसिपीला आपण दीड वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी उकळल्यावर मस्तपैकी रवा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे कसं असं.
चवीनुसार मीठ, गरम मसाला आणि चाट मसाला, हे सर्व सामग्री व्यवस्थित एक उकळी आणून घ्यायची. अशी मस्त उकळी आली की आपण जो रवा घेतलेला आहे तो रवा आपण ह्यात टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
असं व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यावर दोन मिनटं झाकण लावून बारीक गॅस करून एक वाफ काढून घेऊया आपण त्याची. आता आपण बघूया झाकण उघडून. मस्त असा ह्याचा एक गोळा तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करत आहे. आता हे मिश्रण थंड करायला आपण बाजूला ठेवून देऊया. आपलं मिश्रण थंड होतंय तोपर्यंत हे बटाटे मी सोलून घेते आणि बारीक किसणीने किसून घ्यायचे व्यवस्थित असे. हे बघा, अजिबात त्याच्यात आहे ना गुठळ्या राहता कामा नये. इथे बटाटा किसून झालेला आहे आणि आपलं मिश्रणसुद्धा थंड झालेलं आहे. हे मिश्रण एका ताटात काढून घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर, तुमच्याजवळ ताजी कोथिंबीर असेल ना तर ती भरपूर अशी कोथिंबीर टाका. माझ्याजवळ नव्हती म्हणून मी थोडीशीच टाकलेली आहे. ह्या रेसिपीमध्ये ना भरपूर अशी कोथिंबीर असली ना तर खूप चव अशी भन्नाट अशी चव लागते. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया व्यवस्थित. ह्याचा एक पिठासारखा आपण गोळा बनवून घेऊया. हे बघा, असा गोळा तयार करून घ्यायचा. आता त्यातून आहे ना असे छोटे छोटे तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही त्यांचे गोळे करून घेऊ शकता. हे बघा, मी असे गोळे करून घेते. असे गोळे करत असताना ना आपल्या हाताला तेल तूप लावायची काही आवश्यकता नाही आहे. अगदी सहज. हे बघा, अजिबात हाताला चिटकत नाही. तुम्हाला ज्या आकारात बनवायचे असतील त्या आकारात तुम्ही बनवू शकता. असे मी करून घेतलेले आहेत. तुम्ही हे मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. दोन तीन तास हे अगदी कुरकुरीत राहतात, खूप मस्त लागतात खायला मैत्रिणींनो. आता आपण ह्यांना डीप फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी अगोदर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. सुरुवातीला आहे ना आपण एक छोटीशी अशी गोळी टाकून बघायची. तेल अगदी मस्त गरम झालेलं आहे. आता आपण हे सर्व त्याच्यात सोडून घेऊया. कढईत जेवढे मावतील तेवढेच सोडायचे, जास्त गर्दी करायची नाही आणि सुरुवातीला लगेच त्याला हलवण्याची गडबड करायची नाही. थोडंसं त्यांना व्यवस्थित सेट होऊ द्यायचं आणि मगच त्याला झारा लावायचा. हे बघा, सोनेरी रंगावर तळून घेऊया ह्यांना. हे बघा, अशी सोनेरी रंगापर्यंत आहे ना तळून घ्यायची. नंतर याचा रंग बदलला जातो. खूप छान होतात मैत्रिणींनो. रोज रोज शिरा उपमा देण्यापेक्षा पोटभरीचा नाश्ता म्हणून हे तुम्ही मुलांना नक्की देऊ शकता. आता मी हे सर्व काढून घेते आणि अशाच प्रकारे बाकीचे पण मी तळून घेते.
असं तळून झालं ना की त्यावर अगदी चिमूटभर लाल तिखट मसाला घ्यायचा. कश्मीरी लाल तिखट मसाला घेतलेला आहे, तो असा भुरभुर त्याच्यावर टाकून घ्यायचा.
भुरभुरायचा.
हां, भुरभुरायचा. हे बघा किती छान झालेले आहेत. दिसायला छान दिसतं म्हणून वरून लाल तिखट मसाला टाकलेला आहे. आणि टोमॅटो केचप बरोबर तुम्ही हे खाऊ शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
Bye bye. <laughs>